हट्ट बापा, आज तर लईच त्रासून गेलो शाळेत. कायची सूर्यमाला ना कायचं काय. म्हणे सूर्य म्हणजे आगीचा गोळा, असं कुठं हसतं वय? असं करतो आमच्या सुनील दादालेच विचारून पाहतो आता. काय हो सुनील दादा, आज आमच्या शाळेत शिकवलं की सूर्य म्हणजे आगीचा गोळा आहे, असं असतं वय? अरे हो, बरोबर आहे. आपला सूर्य म्हणजे एक आगीचा गोळा आहे. अहो सुनील दादा, मी का नाही लईच कन्फ्यूज झालो बघा, जरा डिटेलमध्ये सांगता का? हो हो, का नाही. अहो दादा, मग सांगा की लवकर. हे बघ, आकाशामध्ये सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. या खगोलीय वस्तूमध्ये काही ग्रह आहेत तर काही तारे आहेत. सूर्य हा एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. अरे सुनील दादा, मग रात्री कशा काय आपल्याला चांदण्या दिसतात? अरे चिंटू, आपली पृथ्वी की नाही स्वतःभोवती एकसारखी फिरत आहे. त्यामुळे स्वतःभोवती फिरता फिरता रात्रीच्या वेळेस आपण ज्या भागावर राहतो तो भाग सूर्याच्या विरुद्ध भागाला येतो आणि त्यामुळे सूर्याचा प्रखर प्रकाश दिसत नसल्याने आपल्याला रात्रीच्या वेळेस चांदण्या दिसतात. अच्छा असं वय, आता कळलं बघा सुनील दादा. बरं मला सांगा, मग ग्रह म्हणजे काय हो? अरे ग्रह म्हणजे आकाशामध्ये ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह असे म्हणतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्यांभोवती सुद्धा फिरतात. अरे सुनील दादा, तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीने समजून सांगता की आता कुठे माझ्या डोक्यामध्ये सर्व गोष्टी उतरून राहिल्यात. अरे चिंटू, एवढंच नाही तर आपण सूर्यमालेचा सुद्धा अभ्यास करायला पाहिजे. सूर्यमाला? आता ही काय भानगड आहे? आपल्या सूर्यमालेमध्ये आपल्या पृथ्वीसह आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. या सूर्याभोवती आपल्या पृथ्वीसोबतच इतर सात ग्रह सुद्धा परिभ्रमण करत असतात. सूर्य आणि हे आपले आठ ग्रह या सर्वांना मिळून आपली सूर्यमाला तयार होते. अच्छा अच्छा, असं वय. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो.
बरं बरं सुनील दादा, आता सर्व समजलं बरं मला. आता मी उद्याला शाळेत गेल्यानंतर सर्वांना फटाफट प्रश्नांची उत्तर देतो की नाही बघा आता.